मी ALVIRON organic farmer develop officer Nitin Wasekar. तर मी आज पंढरपूरहून इथं मराठवाड्यातील एका ऊसाच्या प्लॉटसाठी पाहणी करण्यासाठी आलोय. तर या प्लॉटला किसान विकास योजनेअंतर्गत आधुनिक जर्मन तंत्रज्ञान इथं वापरलं गेलेलं आहे. तर या तंत्रज्ञानाचा या शेतकरी दादांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय, कशा पद्धतीने त्यांच्या मातीमध्ये बदल झालाय, त्या ऊसाच्या फुटव्यामध्ये बदल झालाय, साईजमध्ये, ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
बालाजी श्रीमंत कोळी, काटे चिंचोली, लोहारा, जिल्हा धाराशिव.
गाव, तालुका आणि जिल्हा सांगा. हा धाराशिव जिल्हा आहे, बरोबर. तर या तुम्ही ऊसाच्या प्लॉटसाठी पहिल्यापासून हे तंत्रज्ञान तुम्ही वापरले, ते तंत्रज्ञान वापरून तुम्हाला तुमच्या मातीमध्ये काय बदल जाणवले?
माती काय बुसकी झाली पूर्ण साहेब.
हां,
माती पुन्हा पांढऱ्या मुळ्या वाढ झाली.
पांढऱ्या मुळ्यांची वाढ भरपूर झाली, बरोबर.
हां, भरपूर झाली.
हे किती दिवसानंतर तुम्ही वापरतो ऊस लागवडनंतर?
उचल्यानंतर 2 महिन्यानंतर वापरलं आपण.
2 महिन्यानंतर वापरले. ही व्हरायटी कोणती?
86032.
86032 आहे.
हां हां,
तुम्ही 2 महिन्यानंतर वापरले, बरोबर. तुम्हाला आज फुटव्यामध्ये काय बदल जाणवते?
कुठे भरपूर आहे ते.
मोजून दाखवा आमच्या शेतकरी बांधवांना.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17.
17 फुट आहेत. आणि कांड्या किती आहेत दादा?
कांड्या 12 आहेत.
मोजून दाखवा राजगुरू, मोजून दाखवा आपल्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 वाड्या द्यायला.
हां, हे जो 11-12 कांड्या आहेत, हे किती महिन्याच्या कांड्या आहेत?
आता बुसाला आपल्या पूर्ण 5 महिने संपलं, 6वा महिन्यामध्ये चालू ऊस.
शेतकरी मित्रांनो पाहू शकताय, 5 महिने पूर्णपणे कंप्लीट झाले आणि 5 महिन्यामध्ये आज 11-12 कांड्यावरती ऊस आहे, बरोबर. आणि अजून एक विशेष म्हणजे हा आपल्या मराठवाड्यातील पहिला प्लॉट एक सक्सेस होतोय की विदाऊट रासायनिक वरती हा प्लॉट आहे. या ऊसाला कसलंही तुम्ही केमिकल दिलेलं नाही, बरोबर.
कसलंच नाही केमिकल.
म्हणजे तुमच्या भागामध्ये ऊस शेती भरपूर होते, पण तुम्ही एक प्रयोग म्हणून हा पहिल्यांदा प्रयोग केला इथं, बरोबर. तर ते तुम्हाला सक्सेस वाटतोय का?
वाटतंय 100%.
100%.
ह्याच्या आधी बी का मग हेच करतो तो.
आणि हा हेच करत जात आहे. आणि आज जो पानांची कॅनोपी वगैरे आपल्या परिसरामध्ये जे बाकीचे ऊस आहेत आणि जे तुमचा ऊस आहे, ह्याच्या कॅनोपीमध्ये काय वाटायला तुम्हाला फरक दाखवत आहे, बरोबर.
थोडं फरक फरक दाखवतो याचा. हां,
तर हा प्लॉट करण्यासाठी इथं आपले शेजारचे शेतकरी दादा आहेत, तर त्यांच्याकडून दादा पुढे या थोडं. तुमचं नाव सांगा आम्हाला.
नवनाथ हनुमंत सोनटक्के.
बरं, तुम्ही हे एकदा पहिल्यापासून तुमचं पाणी आणि वापरताय, बरोबर.
हो, पाणी वापरते, शेजारी बांधाऱ्याला बांधारा आहे.
हा, बांधायला बांध आहे.
हां,
तर ह्यांनी काय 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 वाटतं तुम्हाला ह्यांनी वापरलं?
काय त्यांनी पहिल्या सुरूपासून 2-3 बाटल्या फवारली.
हा,
ते का फवारले तेच त्याला माहीत, आम्ही येत नव्हते, तेच त्यानं फवारत होता.
म्हणजे ह्यांनी वापरलंय, बरोबर.
वापरले एवढं.
काय वाटतं आज ऊसात तुम्हाला बघून?
आता ऊस नंबर आहे का आमच्या ऊसापेक्षा भारी ऊस आहे. आम्ही आता तरमळतोय उगं.
तुम्ही त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही यांचं, पण आता तुम्ही आता वापरायचं ठरवलंय, तुम्ही
ऐकलं नाही. आता वापरायला ठरवलं, एकरला मला ती 2 बाटल्या द्या.
तुम्हाला जाताना दिल्या जातील. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश हा एकच आहे, हे जिथं जिथं तंत्रज्ञान वापरलं गेलंय तिथं तिथं शेतकऱ्यांचा वापर झालाय. आजपर्यंत गेल्या 8 वर्ष झालं आपल्या लाखो शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजी वापरून त्याचं उत्पादन वाढ करून घेतली. एकंदरीत तुम्हाला ॲव्हरेजमध्ये किती वाढ होईल असं वाटतं दरवर्षीपेक्षा?
आता गेल्या वर्षी 35 टन झालं इथं.
हा.
पहिले पाणी कमी पडलं, 2 महिने पाणी नव्हतं उसाला.
हे पाणी कमी पडलं होतं.
हा.
आणि मी अशाच एका दुसऱ्या कंपनीच केलतो, खोड्याची ऊस वाळले सांगतो, तर आपला ऊस
हा. हा.
हिरवत राहिलं.
वाळाला नाही. कशामुळं?
हा.
असे शिजणी केल्यामुळं.
हा हा. आता ह्या वर्षी किती ॲव्हरेज वाढ वाटते तुम्हाला?
हां, खोड्याची ऊस
किती टन वाढ होईल
काय ते निघाल्याशी नेमकं काय करणार आपण?
तरी अंदाजे?
अंदाज सांगा.
एक 40 पर्यंत झाली की.
50, 50, 60.
40 पर्यंत जाईल.
हां, 40 धरला मी.
म्हणजे एखादी तुम्हाला 5-6 टन तरी वाढ
हां,
होते होते होते,
मिळेल असं वाटतंय. आपण
एवढे.
जास्त होते.
याच्यानंतर अजून मी तुम्हाला आज सांगतो की तुमचा 60 टनाच्या खाली ॲव्हरेज येणार नाही.
ज्या वक्ताला यांनी तोडले त्या वक्ताला एवढाच ऊस होता त्यांचा त्या टायमाला.
हा, याच्यावर मी सांगतोय 5.
पण आता अजून तोडायला 5 महिने आहेत, तोपर्यंत 12, 13, 14 कांड्यापत्र ऊस आहे.
हा,
मग अजून 5 महिने दमा.
अजून तुमचा ऊस टोटल 30 ते 35 कांड्यावर जाणार आहे.
हा,
कारण याच्यानंतर आपले अजून 2 आळवणे आहेत.
हां,
त्याच्यानंतर आपण पुन्हा अजून एकदा शूटिंग करूया. तर तुमचा जो तुम्ही अनुभव शेअर केलाय आणि इतर जे मराठवाड्यातील आपले शेतकरी आहेत किंवा आजूबाजूला त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
ओके. त्यांनी हीच वापरावं शेतकऱ्यांनी सगळ्या.
हा,
आपण जे वापरला हीच वापरावं सगळ्यांनी, फायदा त्याच्यात.
म्हणजे त्यांना सुद्धा फायदा होईल. बरोबर.
हां.
तर धन्यवाद तुम्ही वेळात वेळ.
फायदा होते ना, आपल्या उत्पन्नात वाढ बी होते आणि आपल्या खर्चात बचत होते
उत्पन्नात वाढ होते.
सगळ्यात महत्वाचं काय आहे, खर्चात बचत होणे
बचत होणे.
आणि उत्पन्न वाढ.
आणि उत्पन्नात वाढ होणे.
हा, बरोबर.
बरोबर. त्या काकांना सुद्धा समजतं की बाबा आज काय करायला पाहिजे आणि काय नको आहे. बरोबर. तर तुम्ही दोघांनी आम्हाला वेळ काढून दिला, ते मुलाखत दिली, त्याबद्दल तुमच्या आम्ही कंपनीच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.